भगूर येथून. भगूर येथील भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समूहाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सात स्वातंत्र्यवीर सावरकर मूर्तीजवळ हिंदुत्वाची गुढी उभारून हिंदू नववर्षाचे स्वागत जल्लोषात करण्यात आले आहे. यावेळी संभाजी देशमुख यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व सुनील जोरे यांच्या हस्ते स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आलं आणि या प्रसंगी सौ अंजली मरकड व रोहिणी कुवर यांनी गुढीने भक्तिभावाचे पूजन केले, वंदन केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना मनोज कुवर यांनी कार्यक्रमाच्या माध्यमातून हिंदू संघटक स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय आणि या समूहाच्या वतीने तेरा वर्षांपासून दरवर्षी हिंदुत्वाची गुढी सावरकरांच्या मूर्ती शेजारी उभारण्यात येत असते. तसेच यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विजय असो असे जयघोष करीत परिसर दणाणून गेला होता. यावेळी समूहाचे योगेश बुरके, प्रशांत लोया, मंगेश मरकड, संदेश बुरके, दिगंबर करंजकर, तानाजी करंजकर, गणेश कुवर, ओम देशमुख, शेखर जाधव, दीपक गायकवाड, निलेश हासे, संस्कार मरकड, साई देशमुख, विक्रम सोनवणे, प्रमोद घुमरे आदी उपस्थित होते.
रामचंद्र की जय.
न्यायासाठीचा प्रवास सोपा.